नमस्कार मैत्रिणींनो, chavishta bhojan या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तेजस्वी सर्वांचे स्वागत करते. आज या ठिकाणी आपण बहुउपयोगी अशी शेवग्याची चटणीची रेसिपी पाहणार आहोत. शेवगा हा आपल्या आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. शेवग्याच्या पानांच्या अनेक आरोग्यदायी आपल्याला फायदे आहेत. त्याच्यामध्ये व्हिटॅमिन, खनिजे आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असल्याने शरीराला अनेक फायदे मिळतात. आज ही रेसिपी मी तुम्हाला शेवग्यांची चटणी दाखवणार आहे. यासाठी मी रात्री स्वच्छ पानं धुवून ठेवली होती, कारण आत्ता जर धुतली असती तर ज्यावेळेस मला रेसिपी करायची आहे त्यावेळेस पटकन सुकली नसती. त्यासाठी आपल्याला काय करायचे आहे, शेव शेवग्याची पानं घ्यायची आहे आणि संध्याकाळी स्वच्छ धुवून अशी आपल्याला चाळणीमध्ये ठेवायची आहेत. आणि तुम्ही बघू शकता की सकाळी सुकल्यानंतर पटापटा ते ताटामध्ये असे पडतात. अशी पानं आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायची आहेत. आता मी पानं काढून घेतली आहेत. शेवग्यांच्या पानामध्ये प्रतिकारक शक्ती वाढवण्याचे प्रमाण असते. शेवग्यांच्या पानामध्ये व्हिटॅमिन सी आणि इतर अँटीऑक्सिडंट असल्याने रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते. आता मी कढीपत्त्याची पानं पण घेतलेली आहेत. आता कढीपत्त्याची पानं पण आपल्याला घ्यायची आहेत. त्यानंतर मी जिरी घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्यासाठी तिखट घ्यायचं आहे. लाल मिरचीचं तिखट मी घेतलेलं आहे. नंतर मी मेथीदाणा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला ही चटणी बनवण्यासाठी मीठ लागणार आहे. आता माझं सगळं साहित्य मी घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम झालं की मी त्याच्यामध्ये सुरुवातीला मेथीदाणा तळून घेणार आहे. मेथीदाणा आणि जिरी तुम्ही एकत्र तळू शकता. मेथीदाण्यांचा पण आपल्याला आरोग्यदायी फायदा आहे. मेथीमुळे आपल्या शरीरामध्ये वजन कमी होऊ शकतं. त्यानंतर मी जिरी टाकलेली आहे, त्याच्यामध्ये जिरी पण मी परतून घेणार आहे. शेवग्यांच्या पानांमध्ये इन्सुलिनची पातळी संतुलित ठेवण्याचे गुणधर्म आहेत. आता मी तळल्यानंतर एका वाटीत काढलेला आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये लसूण टाकला आहे आणि नंतर कढीपत्त्याची पानं पण आपल्याला तळून घ्यायची आहेत. शेवग्यांच्या पानामध्ये इन्सुलिनची पातळी संतुलित ठेवण्याचे गुणधर्म असल्याने मधुमेही रुग्णामध्ये फायदेशीर आहे. तसेच याने पचन सुधारते. शेवग्यांच्या पानामध्ये फायबर असल्याने पचनक्रिया सुधारते.
आपले हाडे मजबूत होण्यास मदत होतात. आता मी काय केलेलं आहे, शेवग्यांचे पानं जे आपण धुवून सुकवली होती ती आता आपल्याला असं कडक कुरकुरीत करून घ्यायची आहेत आणि थोड्याशा तेलामध्ये मी आता ही मस्त कुरकुरीत असं भाजून घेणार आहे. हाडे मजबूत होतात शेवग्यांच्या पानामुळे. ही चटणी आपल्याला फार आरोग्यदायी आहे. लहान मुलांना पण तुम्ही ही जर वरण केलं तर त्यामध्ये टाकू शकता. फक्त या या चटणीमध्ये तुम्ही तिखट टाकू नका, मुलांना कळणार पण नाही की यामध्ये तुम्ही शेवग्याची पानं वापरले. जसं आपण कोथिंबीरीचा वापर प्रत्येक भाजीत करतो तसंच आपण शेवग्यांच्या पानांचा वापर पण प्रत्येक भाजीत केला पाहिजे. तसेच तुम्ही वरण भात वगैरे तुम्ही पण वरण भातामध्ये स्वतः पण तुम्ही टाकू शकता, त्यावेळेस तुम्ही तिखट त्यामध्ये ॲड करा. वजन कमी करण्यामध्ये शेवग्यांच्या पानांचा फार मोठा रोल आहे. शेवग्यांच्या पानामध्ये कमी कॅलरीज आणि जास्त फायबर असल्याने वजन कमी करण्यास फार महत्त्वाची पाने आहेत. त्वचेसाठी पण हे पाने फार महत्त्वाचे आहेत. शेवग्यांच्या पानामध्ये अँटीऑक्सिडंट्स असल्याने त्वचेसाठी फार फायदेशीर आहेत. शेवग्यांच्या पानामध्ये लोह आणि इतर पोषक तत्वे असल्याने शरीराला ऊर्जा मिळण्यास मदत होते. यामध्ये तुम्ही शेवग्यापासून विविध प्रकारचे पदार्थ करू शकता, जसं की शेवग्यांच्या पानांची भाजी, चिक्की, पावडर आणि इतर पदार्थांमध्ये वापर केला जातो. मी नंतरच्या व्हिडिओमध्ये याची चिक्की लहान मुलांसाठी बनवून दाखवते. शेवग्यांच्या पानांची पावडर करून तुम्ही ते आमाश आमोशापोटी जर पिला तर तुम्हाला वजन कमी करण्यास पटकन मदत होते. आता ही पानं तुम्ही बघू शकता की एकदम कुरकुरीत व्हायला लागलेली आहेत. ते जास्त वेळ आपल्याला कढईमध्ये परतून घ्यायचे आहेत आणि कढईची फ्लेम ही बारीक ठेवायची आहे, त्याच्यामुळे काय होतं हे कुरकुरीत होतात. आता मी एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि हे आता थंड हवेला ठेवणार आहे. मी फॅन चालू करणार आहे यासाठी. आता आपल्याला हे फॅन खाली मी सुकत ठेवलेलं आहे. आता सुकल्यानंतर मी काय केलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मोहरी, मेथीदाणं, शेंगदाण्याचा कूट मी अगोदर करून ठेवला होता. तो रेडीमेड असेल तरी पण चालतो किंवा तुम्ही जर शेंगदाणे चटणीसाठी तळून घेतले तरी चालतील, पण मी रेडीमेड कूट वापरला आहे. त्यानंतर बारीक केलेली शेवग्याची पानं आणि त्याच्यामध्ये मी थोडीशी चवीसाठी मी हीट टाकली होती, कढीपत्त्याची पानं आणि वरून आपल्याला चटणी टाकायची आहे आणि मिक्सरमधून हे आपल्याला आता फिरवून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल, मधुमेहापासून वाचायचं असेल तर तुम्ही ही चटणीचे नियमितपणे सेवन केले पाहिजे. तसेच ही चटणी आमोशापोटी म्हणजे शेवग्याची पावडर बनवून जर आमाशापोटी जर पिलात तरी पण तुमचं वजन फार लवकर कमी होतं. तुम्ही यासाठी शेवग्याची पानं सुकवून पावडर तयार करून आमाशापोटी सकाळी पिलं तर वजन कमी होण्यास मदत होते किंवा वजन तुमचं नियंत्रित राहू शकतं. आता ही चटणी मी तुम्हाला सर्व करून दाखवते.
खूप छान आणि सुटसुटीत एकदम कोरडी अशी चटणी बनलेली आहे. प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये या चटणीचा वापर केला पाहिजे. खूप छान आणि एकदम सुगंधी अशी शेवग्यांच्या पानांची चटणी एकदम मस्त अशी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी नक्कीच ट्राय करा. ज्यांचं ज्यांना शुगरचा त्रास असेल किंवा ज्यांचं वजन अनियंत्रित असेल, कंट्रोलमध्ये येत नसेल तर त्यांनी पण ह्या चटणीचा वापर आहारामध्ये नक्की करावा. हे शरीरासाठी हाडं मजबूत आणि बळकट करण्यासाठी याचा फार महत्त्वाचा रोल आहे. तुम्हाला आमची रेसिपी कशी वाटली? आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.